नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
पंढरपूर येथे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साह साजरी. पाहुणे रमेश दादा गायकवाड, शेख अख्तर भाई, के. व्ही. गायकवाड, संजय मिसाळ, प्रतीक गायकवाड, विलास सौदागर, प्रभू बागुल, रवींद्र पाटोळे, मारुती गायकवाड, लहानू अण्णा नाडे, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे कम्युनिटी मेंबर अध्यक्ष प्रकाश कडुबा सौदागर, उपाध्यक्ष कालिदास मुक्ताहरी साठे, सचिव अनिल कडुबा गांगुर्डे, अनिकेत प्रकाश सौदागर, समाधान कडुबा सौदागर, राजू सौदागर, अरुण आढागळे, बाळू भालेराव, गणेश भालेराव. सुपर महाराष्ट्र न्यूज, छत्रपती संभाजीनगर.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयाची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
जयंतीमध्ये उत्सव आढावा अण्णाभाऊ साठेंचा.
आपल्यासोबत आहे कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक, काय सांगाल?
अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती आज थाटामाटात सगळीकडे सगळ्या देशात साजरी होत आहे. तसेच आपल्या पंढरपूरमध्ये साजरी होत आहे. अण्णाभाऊचे जे रशियात जाऊन जो पहिला पोवाडा गायला शिवाजी महाराजांचा आणि अण्णाभाऊची जी लेखणी आणि अण्णाभाऊ साठे पहिले मराठी साहित्यिक होते. त्यामुळं मी सर्वांना सांगू इच्छितो का अण्णाभाऊची जयंती ही थाटामाटात सुरू आहे आणि सर्व शांततेत आणि चांगले आणि सर्व धर्म समभाव चालू आहे. आमच्या पंढरपूरमध्ये, सगळ्या देशात साजरी होत आहे आणि अण्णाभाऊ साठे याचा मी सगळ्या पंढरपूरवासियांना आणि शुभेच्छा देतो आणि थांबतो. अण्णाभाऊ साठेंचा.
ओके, तुमचं कोण बोलतं?
अध्यक्ष दोन येते तो.
आपल्यासोबत
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.